ए, अजिबात हात लावू नका त्यांना कोणी. हात नका लावू.
असलं असतं इकडं.
युनिफॉर्म असला घालतो काय पोलिसात?
फोटो काढा, फोटो काढा.
साहेब, इथं बसू नका त्यांना, लांब बसवा ना. आत कशाला येता? खुर्ची टाकून बसता.
इथं आम्ही स्ट्रॉंग रूमच्या जवळ असतं तर बोला ना.
अहो, तुम्ही आम्हाला काय म्हणले? पोलीस साहेब आणला मग.
कधी म्हणलं? काय संबंध?
पोलीस म्हणलाय म्हणलाय तो.
पोलीसवाल्याच्या समोर मी कसं म्हणेन पोलीसवाला आहे?
म्हणलाय येऊ याला.
युनिफॉर्म बघा राव तुम्ही. ते आम्हाला माझी
त्यांचं जॅकेट ए जॅकेट कुठे? ए जॅकेट कुठे? बारामती जॅकेट.
तू म्हणला हे घेतलं आधी आता.
अहो, इकडंच बसवलंय मला, इकडंच थांबायला सांगितलं. नाही ना, माझ्याकडे लेटर आहे, रितसर लेटर आहे आरो सरांचं. हॅलो, लेटर पाठवायचं व्हॉट्सअप वरती.
पोलीस युनिफॉर्म घालून हा माणूस उभा आहे.
हा.
हे पोलिसाचे युनिफॉर्म घालून
ये इकडे, खाली ये, खाली ये, खाली ये, लवकर ये.
पी I
हा, माझा माणूस आलाय, त्याला लेटर बघा.
बारामती ॲग्रोचा कर्मचारी आहे हा.
हो, मग प्रतिनिधी म्हणून ठेवलं ना मला.
पर्सनली अशी माणसं इथं थांबून देत नाही स्ट्रॉंग रूमच्या शेजारी.
हो,
तुम्हाला नियम माहित नाही का?
त्यांनी कबूल केलं आता मी बारामती
ऐका ना, मी तुम्हाला दाखवतो ना, माझ्याकडे लेटर
मग
आता लय बोलून उपयोग नाही.
अहो, मी त्या गेटवरती आहे म्हटलं.
ए, आवाज करू नको.
हे गेटवर लय
स्पष्ट सांगतोय तुला मी.
इकडं नाही, तिथंच आहे ड्युटी माझी.
तुझं येडत करतो आम्ही.
तिथं ड्युटी कशाची?